की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
महाराज की जय.
चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका, संत तिथे विवेका असणे चिकी. आज मी ही ओवी जी घेतली आहे माऊलीची, ती माऊलीची ओवी म्हणजे चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका, संत तिथे विवेका असण्याची. म्हणजे जिथं चंद्र आहे तिथं चांदण्या असतातच. शंभू तेथे अंबिका, जिथे शंकर आहे तिथं अंबिका असतेच. आणि संत तेथे विवेका असण्याची की, म्हणजे जिथं संत आहे तिथं विवेक असलाच पाहिजे. असं हे माझ्या बुद्धीला पटन असा साधा सरळ सोपा माऊलीच्या ह्या ओवीचा अर्थ आहे.
अर्थ
आता आज आपण इथं प्रवचन करण्याचं कारण असं की आता आपण रामेश्वर करून वाघमारे महाराजांच्या ऋतुजाच्या कृपेने आपण आता सगळं देवदर्शन व्यवस्थित करून रिटर्न निघालो आहे. परत आमच्या गुरूंची आज्ञा म्हणून मी श्री सावंत मानून ही ओवी प्रवचनाला घेतली आहे. पण
व्हिडिओ चालू.
आता तिथं आता आमच्या गुरुजींनी आदेश केला म्हणून मी आता या ओवीवर प्रवचन करणार आहे थोडंसं. आता कसं आपण म्हणजे तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, तसं जसं आमच्या गुरुचं प्रमाण तसं मी प्रवचन करायला लागले. आता तुकाराम महाराजांक कसा तो त्या एकनाथ महाराजांक गावबा कसा होता का फक्त पुरणपोळीसाठी तो तुका एकनाथ महाराजांचा गंध उगाळून द्यायचा का आपल्याला काहीतरी मिळन इथं. तसं मी आपली वाघमारे महाराजांच्या मागं काराती नवरे सकट आपल्याला काहीतरी मिळेल इथं परमार्थ, आपल्याला काहीतरी परमार्थ इथं मिळेल म्हणून त्यांच्या मागं आम्ही आपल्या नवरा बायको फिरत असतो. तर म्हणून त्या चंद्र तिथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका आणि संत तिथे विवेका असण्याची.
असंच धर, चालू दे.
जसं संत ज्ञानेश्वर महाराज म्हणा, तुम्ही तुकाराम महाराज म्हणा, यांच्याकडे किती विवेक आहे, यांनी किती समाजासाठी खस्ता खाल्ल्या, किती समाजासाठी हे केलं. ज्ञानेश्वर महाराजांना किती त्रास दिला या ब्राह्मण लोकांनी, किती त्यांचं हे केलं. त्यांना सिद्धपेठातून माऊली ज्यावेळेस आळंदीत भीक मागण्यासाठी गेले तर त्यांना साधी
माधुकरी भीक नाही.
माधुकरी मागायला गेले, त्यांनी माधुकरी दिली नाही हो. महाळंदीच्या ब्राह्मणांनी फार त्रास दिला. संत असून त्यांना त्यांचा विवेक कळाला नाही. म्हणून जे संत आहेत त्यांचा आज विवेक कळून काय फायदा आहे त्यांचा.
त्यांना आज त्यांचं काय करून आज माऊलीच्या जीवावर किती लोक पोट भरतात. आज माऊलीची पुढं ज्ञानेश्वरी लायकी नसताना घेऊन बसले मी. म्हणजे माऊलीच्या जीवावर काय काय कोण कोण करतं. ज्याला काही जगूची अक्कल नाही तोही उभा राहतो. कुणी काही संतांचा विवेक कुणीही घ्यायला बघतं. आपली काही पात्रता ती नाही, पण आपल्या गुरुचा आदेश म्हणून मी आपले दोन शब्द बोलायचा प्रयत्न केला. रामकृष्ण हरी. आम्ही आमच्या घरी, तुम्ही तुमच्या घरी. बंद करा मोरे साहेब.
म्हण ना.